मी सांगितलं ना, रोहित पवारांना आता सध्या कॉम्पिटिशनमध्ये प्रसिद्धीमध्ये राहण्याचा एक सवय पडलेली आहे. ती सवय त्यांना अशा चुकीचे आरोप लावून आणि त्यांची लिडरशिप त्यांना प्रूव्ह करायची आहे. त्यांना हे विरोधी पक्षामध्ये मी एकटाच लढवय्या असं दाखवायचं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की जरा अभ्यास केला पाहिजे. तेव्हाचाही महसूल मंत्र्यांनी फक्त स्थगिती दिली होती आणि आत्ता तर माझ्या कार्यकाळात तर कधीही माझ्या कार्यकाळात कुठलाही दंड माफ केला गेला नाही कुणालाही. त्या ठिकाणी
अजूनही ते चॅलेंज आहे का रोहित पवारांना की सिद्ध करा नाही तर राजकीय संन्यास घ्या?
मी सांगितलं, रोहित पवारांनी मी माफ केलेला दंड हा सिद्ध करावा, नाहीतर राजकीय संन्यास घ्यावा, हे मी सांगितलंच आहे. मी आताही बोलतो आहे. आणि बबनराव लोणीकरचं आणि मागच्या महसूल मंत्र्यात त्यांनी तपासून बघावं काय प्रकरण आहे, त्यामध्येही कुठला दंड माफ केला नाही.
त्यांचं असं म्हणणं आहे की जप्त केलेले साहित्य देखील परत करण्यात आलेले आहे.
मी सांगितलं ना, अपरिपक्वतेचे लक्षण आहे. अभ्यास केला पाहिजे, अभ्यास करून बोललं पाहिजे.
ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर एकीकडे काँग्रेस विजय वडेट्टीवार म्हणतात की नुकसान होत आहे ओबीसींचं, दुसरीकडे मुख्यमंत्री म्हणतात की आम्ही ओबीसींचं अहित होऊ देणार नाही.
जरांगे पाटील.
या राज्यामध्ये माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis जींनी 14 ते 19 आणि या काळातही ओबीसीचं नुकसान होईल असा कुठलाही निर्णय घेतला नाही. उलट या राज्यामध्ये ओबीसी मंत्रालय जे काँग्रेसने कधीही 40 वर्षात निर्णय घेतला नाही, त्या ओबीसी मंत्रालय गठीत करण्याचं आणि या राज्यामध्ये ओबीसीला मंत्री दिला पाहिजे. ओबीसीच्या 18 पगड जाती, 12 बलुतेदार, 353 जाती करता जे ओबीसी मंत्रालय आहे त्या मंत्रालयामध्ये ते मंत्रालय गठीत करणे, त्या मंत्रालयाला मंत्री देण्याचं काम आणि या मंत्रालयाच्या माध्यमातून सर्व ओबीसी समाजाला न्याय द्यायचं काम devendra fadnavis सरकारने केलं, आमच्या मुख्यमंत्री devendra fadnavis जींनी केलं आहे. राहिला प्रश्न ओबीसीवर अन्याय होण्याचा, मी कालही सांगितलं वडेट्टीवारना, जरा बबनराव तायवाडे काय बोलतात एकदा त्यांचं प्रशिक्षण वडेट्टीवारनी घेतलं पाहिजे किंवा एकदा वडेट्टीवारजींनी हे सांगितलं पाहिजे, हे वडेट्टीवारनी सांगितलं पाहिजे की कुठल्या शब्दाने कुठल्या वाक्याने ओबीसीवर अन्याय होतो आहे आणि सरकार ऐकून घ्यायला तयार आहे. सरकारने ऐकून घ्यायची भूमिका कालही माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं की या ठिकाणी ओबीसी करता आमचं सरकार हे कधीही कुठली गोष्ट कमी पडू देणार नाही. आणि मी तुम्हाला दाव्याने सांगतो, ओबीसीच्या वाट्याचं आरक्षण आमचं सरकार, आमचे मुख्यमंत्री कधीही कुणाच्याही वाट्यात जाऊ देणार नाही. ओबीसीच्या ताटातलं आरक्षण हे दुसऱ्याच्या ताटात जाणार नाही याची काळजी सरकारने घेतली आहे, सरकार घेत आहे. आणि ओबीसी करता ज्या ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या सर्व गोष्टी सरकार करणार आहे. जे जे काही निर्णय घ्यायचे ते आपण निर्णय घेणार आहोत. 10 तारखेला 11 वाजता जी माझ्या अध्यक्षतेखाली माननीय भुजबळ साहेब त्या ठिकाणी माझ्यासोबत आहे, पंकजाताई मुंडे आहेत, माननीय आमचे दत्ता भरणे जी आहेत, आमचे गुलाबराव पाटील आहेत आणि आम्ही 6-7 जे मंत्री आहोत, ही कॅबिनेट सब कमिटीची उपसमितीची बैठक ही 10 तारखेला 11 वाजता मी बोलवलेली आहे.
Zee 24 Taas.